एका झाडावर चार फुले, असे 10 झाडावर किती फुले?
चला करा, सोडवा.
काय सांगितले टीचर? एका
एका झाडाला किती फुले?
चार.
चार फुले. तर अशा 10 झाडांना किती फुले?
40. 40. 40. 40.
कसं सोडवलं सांगा. येस, सोपं काम करायचं. चाराचा पाडा 10पर्यंत म्हणण्यापेक्षा शायनाने सोपं काम केलं. शायना, कसं केलं? 10चा पाडा चारापर्यंत, 10. येस. पुढचं उदाहरण, पुढचं उदाहरण कोण सांगतं? प्रतीक्षा. प्रतीक्षा, सांग.
एका झाडावर तीन चिमण्या, अशा 11 चिमण्या किती?
अशा 11 झाडांवर किती चिमण्या? Very good. भावनासाठी टाळ्या वाजून घ्या. हां, सोडवा आता उदाहरण. एका झाडावर किती चिमण्या? तीन चिमण्या. 11 झाडांवर किती चिमण्या? बोलायचं नाही. कसं सोडवलं? येस, ओके. पुढे मीनाक्षी, पुढचं उदाहरण.
एका झाडावर टरबूजे पाच.
ओके, थांबा, तिला बोलू द्या.
एका झाडावर पाच टरबूजे, अशी झाडावर 12 टरबूजे. चुकली.
कसं उदाहरण पाहिजे सांगा बरं. तेच उदाहरण. हां, शायना.
एका झाडावर किती? पाच आंबे, तर असे 11 झाडावर 12 आंबे.
येस, असे 11 झाडांवर किती आंबे? ओके, एका झाडावर किती आंबे? पाच. पाच. हां, ठीक आहे. टरबूजच्या ऐवजी तिने आंबे घेतले, तर अशा
आता मी
उत्तर नाही.
55. 55.
किती उत्तर आलंय? बर.